नमस्कार. आज दुसऱ्या टप्प्यात झालेल्या मतदानाच्या टक्केवारी ही निश्चितपणे चिंतेची बाब आहे, कारण संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ज्या 8 मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान झालं ती संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची आकडेवारी एवढीशी काय आल्हाददायक नाही किंवा टेन्शन वाढवणारी आहे. सो आज आपण आतली बातमी यामध्ये याच विषयावरती बोलणार आहोत की महाराष्ट्रात घसरलेला मतदानाचा टक्का टेन्शन कुणाचे वाढवणार. आता मागील 10 वर्ष देशामध्ये नरेंद्र मोदी यांचे सरकार आहे. नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या टर्मसाठी भाजप हे कायम गेले काही दिवस अबकी बार 400 पार अशा पद्धतीचा नारा देत आहेत. मात्र 19 एप्रिल रोजी देशामध्ये ज्या 102 जागांवर निवडणुका झाल्या, ज्यामध्ये महाराष्ट्रातील 5 जागांचा समावेश होता, त्या दोन्ही ठिकाणी देशामध्ये 62% त्यावेळी वोटिंग झालं होतं, मतदान झालं होतं. मात्र राज्यामध्ये जे 5 मतदारसंघ होते त्यामध्ये रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी साधारण म्हणजे सर्वाधिक मतदान जास्त हे गडचिरोली चिमूरमध्ये झालं 67%, त्यानंतर भंडारा गोंदिया 64% आणि त्यानंतर चंद्रपूर 60%. नागपूरमध्ये सर्वाधिक कमी 53% वोटिंग झालं आणि त्यानंतर रामटेक. त्यामुळे साधारण जर सरासरी म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये 60% वोटिंग झालं असं म्हणायला वाव होतं त्या 5 मतदारसंघाच्या बाबतीमध्ये. आज झालेला जो दुसरा टप्पा आहे ज्यामध्ये 8 मतदारसंघ येतात महाराष्ट्रातील आणि देशातील 89 मतदारसंघ, अशा एकूण 89 ठिकाणी 89 लोकसभेसाठी आज मतदान झालं. त्या मतदानाची संध्याकाळी 7 वाजेपर्यंतची देशभरातील टक्केवारी ही मागे जे काय वोटिंग पहिल्या टप्प्यात झालं होतं 62% साधारण, त्यापेक्षा कमी आहे, म्हणजे साधारण 1% मतदान घसरलेलं आहे. आता 60%च मतदार हे मतदानासाठी बाहेर पडतात, उरलेले 40% मतदार हे अनिच्छेने किंवा त्यांना मतदानाशी काही पडलेलं नाही किंवा त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे किंवा लोकशाहीवरचा विश्वास उडालेला आहे किंवा ज्या पद्धतीने संपूर्ण देशभरात हे फोडाफोडीचं राजकारण झाले ते लोकांना आवडलेलं नाही का, किंवा जे मूळ मुद्दे आहेत, महागाई असेल, बेरोजगारी असेल किंवा गेल्या काही दिवसामध्ये आपण सर्वांनी एक नोटीस केलं आहे की धर्माच्या नावावरती पुन्हा एकदा हिंदुत्वावर किंवा पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम यावरती मतदानासाठी लोकांना आवाहन केलं जात आहे. ते पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी असू देत किंवा त्यांना काउंटर करणारे शरद पवार असू देत, उद्धव ठाकरे असू देत किंवा विरोधक असू देत किंवा राहुल गांधी असू देत. मात्र आता जे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना साईडलाईन करू या नको त्या मुद्द्यावरती निवडणूक घेऊन चाललेल्या आहे. आणि मला वाटतं हा जो घसरलेला मतदानाचा टक्का आहे हा टेन्शन साधारणपणे कसं असतं की एक अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर असतो. आता अँटी इन्कम्बन्सी हा फॅक्टर भाजप आतापर्यंत म्हणजे 2 टप्पे झालेले आहेत, भाजप अँटी इन्कम्बन्सी मानत नाही. यांचं कारण हे आहे की त्यांच्यासमोर तसा सक्षम असा विरोधी पक्ष नाही. जे काय 26-27 पक्ष आहे ते त्यांच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी राजकारणाचा एक सेफ गोल करण्यासाठी त्यांनी या निवडणुकीत भाग घेतला आणि त्या आघाडीचं नाव ठेवलं त्यांनी इंडिया. अशा पद्धतीचं एक वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी वारंवार करतात, अमित शाह करतात. तर दुसरीकडे आज महाराष्ट्रामध्ये ज्या 8 मतदारसंघामध्ये सायंकाळी 5 वाजेपर्यंतचा जो काय मतदानाची जो काय आकडा आला आहे किंवा मतदानाची जी काय टक्केवारी आली आहे ती एवढी निराशाजनक आहे की महाराष्ट्रातील जनतेला नक्की मतदान झालंय काय असं बोलायला वाव आहे. याचं कारण आहे, जर आपण आकडेवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंतचे आहे आणि त्यामध्ये वर्धा, अकोला, अमरावती, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, परभणी, यवतमाळ, वाशिम अशा 8 मतदारसंघामध्ये आज निवडणूक झाली. ज्या 8 मतदारसंघामधले जे उमेदवार होते त्यांचं भवितव्य हे मतपेटीमध्ये बंद झालं. आता वर्धा या ठिकाणी 56.66% आहे, अकोलेला सर्वात कमी 52%, 52.50% आहे. अमरावती पुन्हा ज्या ठिकाणी अमरावतीची निवडणूक तुम्हाला माहिती असेल की प्रहार जनशक्तीचे जे आमदार आहेत बच्चू कडू त्यांनी केलेला ड्रामा, त्याला उत्तर नवनीत राणा किंवा रवी राणा यांनी दिलेलं उत्तर, त्या अमरावती या मतदारसंघासाठी देशभरामध्ये असे फार कमी मतदारसंघ आहेत ज्या मतदारसंघासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा सभा घेतली आणि गृहमंत्री असलेल्या अमित शहा यांनी सुद्धा सभा घेतली. तो अमरावती मतदारसंघामध्ये 54.50% मतदान झालं आहे. त्यानंतर बुलढाणा 52.24% मतदान, हिंगोली 52% मतदान, नांदेड 52.47% मतदान, परभणी 53.80% मतदान आणि यवतमाळ वाशिम 54% मतदान. आता ही आकडेवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची असल्यामुळे अजून एक तासाभराचा जो काय आकडेवारी आहे त्यामध्ये साधारण आकडेवारीमध्ये 1 किंवा फार फार 3% वाढ होते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मतदारसंघामध्ये 60% मतदान होईल असं चित्र सध्या तरी दिसत नाही. हे फारच चिंतेचं कारण यासाठी आहे की ज्या लोकशाहीच्या उत्सवासाठी आपण 5 वर्ष वाट बघत असतो, तो लोकशाहीचा उत्सव असताना त्या उत्सवात सामील न होणं, मतदानालाच बाहेर न पडणं हे कशाचं द्योतक आहे? याचं कारण राजकारणी महाराष्ट्राच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रात अत्यंत गलिच्छ पद्धतीचं राजकारण सुरू आहे. म्हणजे ज्या दोन पक्षाचं, कारण आपण हेडिंग त्यासाठीच असं दिलं की टेन्शन कोणाचं वाढवणार. आता टेन्शन जर आपण जर म्हटलं तर टेन्शन सर्वाधिक जे कोणाला असेल तर भाजपला आहे, सर्वाधिक टेन्शन कोणाला असेल तर मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेसाठी आहे, टेन्शन कोणाला आहे तर उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवार यांच्यासाठी आहे.
टेन्शन कुणासाठी आहे? उपमुख्यमंत्री असलेले आणि राज्यातील बडे नेते असलेले देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी आहे. याचं कारण एक आपण समजून घेतलं पाहिजे की 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी भाजपने स्वतःच्या बळावर 303 खासदार निवडून आणलेले होते, त्यामुळे भाजप आता स्वतःच्या जीवावर भाजपच्या कमळ या चिन्हावर किमान 330 खासदार निवडून येतील असा एक त्यांनी धोशा लावलेला आहे. आता 330 खासदार भाजपचे आणि 70 खासदार त्यांच्या समविचारी त्यांच्यासोबत असलेल्या NDA पक्ष, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार असतील, बिहारमध्ये नितीश कुमार असतील, असे जे त्यांच्यासोबत NDAचे जे पक्ष आलेले आहेत अशा सर्वांची गोळाबेरीज करून अबकी बार 400 पार असा एक नारा दिला जातो, जो निवडणूक असल्यापासून जो जोरात सुरू आहे. मात्र पहिल्या टप्प्याच्या वोटिंगमध्ये सुद्धा साधारण 62% देशभरात मतदान झालं आणि महाराष्ट्रात ते साधारण 60%च्या घरात झालं. तर दुसऱ्या टप्प्यात जे आज मतदान झालं ते देशभरामध्ये 61% आहे, म्हणजे साधारण 39% म्हणजे 40%ला 1% कमी असलेल्या मतदारांनी मतदानाला पाठ फिरवली, मतदानासाठी ते बाहेर पडले नाहीत. याचा अर्थ काय होतो की त्यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी बसवण्यासाठी ते तयार नाही आहेत का? याचा अर्थ काय होतो की राहुल गांधी यांना पुन्हा म्हणजे कसं आहे की 2 वेळा त्यांना पंतप्रधान पदाचे उमेदवार प्रोजेक्ट करण्यात आलं, मात्र दोन्ही वेळा म्हणजे त्यामध्ये त्यांना यश आलं नाही. सुरुवातीच्या काळामध्ये 2014 साली नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले पहिल्यांदा, 2019 साली झाले आणि आता हॅट्रिक करण्याच्या तयारीत असलेल्या नरेंद्र मोदी यांच्या त्या रथाला, त्या विजय रथाला कुठेतरी पंक्चर होण्याचं जे काही काम चालू आहे ते महाराष्ट्रात चालू आहे. असं एकूण जे काही सर्वे येत आहेत, एक आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हे सर्वे सर्व नकारात्मक का येऊ लागले आहेत? भाजपचे नेते खाजगीमध्ये किंवा त्यांच्या ज्या काही बैठका होत्या त्यामध्ये त्यांच्या बैठकामध्ये चिंतेचं वातावरण का होऊ लागलं आहे? म्हणजे आतापर्यंत साधारण 41 ते 42 मतदारसंघ जाहीर झाले आहेत, ज्यामध्ये 26 मतदारसंघामध्ये भाजपने आपले उमेदवार दिलेले आहेत. 11 ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या धनुष्यबाणावरती निवडणूक लढवण्याचे उमेदवार फायनल झाले आहेत आणि 5 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, त्यापैकी 4 ठिकाणी घड्याळे चिन्ह आहे आणि परभणीमध्ये ज्या ठिकाणी आज राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर आणि संजय जाधव ठाकरे गटाचे जे 2 वेळेचे खासदार आहे परभणीतून, तिकडे मतदान झालं, अशी 5वी जागा. म्हणजे साधारण 42 ठिकाणी जागा जाहीर झाल्यानंतरही आज भाजपच्या तंबूमध्ये एवढी घबराट का आहे? याचं कारण साधं आणि सोपं एवढ्यासाठीच आहे की ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार असे जे 5 जण, म्हणजे त्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे आले किंवा अजूनपर्यंत राज ठाकरे यांना प्रचारात आणलेलं नाही आहे. त्यामुळे दोन टप्प्यात जे काही मतदान झाले आहे त्या मतदानाची टक्केवारी ही सरासरी 60%च्या घरामध्ये आहे. याचा अर्थ हे निश्चितपणे भाजपच्या गोटात टेन्शन वाढवणारं काम आहे. आणि त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे 19 एप्रिलला ज्यावेळी पहिल्या टप्प्यामध्ये मतदान झालं त्यानंतर 23 एप्रिलच्या सुमारास म्हणजे 22 एप्रिलच्या सुमारास दिल्लीमध्ये एक बैठक झाली, ज्या बैठकीला JP Nadda उपस्थित होते. त्या बैठकीसाठी केंद्रीय गृहमंत्री असलेले अमित शाह होते, RSSचे मोठे चाणक्य असलेले BL Santosh होते, त्यानंतर सिंघल होते जे भाजपचे वरिष्ठ नेते आहेत आणि अमित शाह यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जातात अमित बन्सल ते होते. आणि महाराष्ट्रातून एक चेहरा त्या बैठकीला समावेश होता, तो होता राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे. अशा 5 जणांची बैठक दिल्लीमध्ये झाली. म्हणजे ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये रात्री उशिरा बैठक झाली, कारण सध्या दिवस रात्र एकच आहे, त्यामुळे रात्री झाली हे आपण म्हणणं फार चुकीचं होईल, कारण रात्रंदिवस सध्या प्रचारासाठीच सर्व पक्षाच्या नेत्यांनी आपापल्याला वाहून घेतलेलं आहे. तर त्या बैठकीमध्ये एक चिंतेचा सूर यासाठी होता की कमी मतदान झालेलं होतं, त्यामुळे सर्व पाचही नेत्यांनी कमी मतदान झालं तर दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वाधिक मतदान झालं पाहिजे. त्यामुळे आपल्याला लक्षात असेल की या दुसऱ्या टप्प्यासाठी सर्वाधिक सभा या नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या महाराष्ट्रात झाल्या. एवढं होऊनही जर मतदानाची टक्केवारी जर घसरलेली असेल, मतदानाची टक्केवारी जर 60% जात असेल, तर ही टेन्शन जे आहे ते नक्की कोणाच्या पक्षासाठी आहे हे जाणण्यासाठी आपण सर्व सुजाण नागरिक आहोत. सर्वात जी महत्त्वाची जी काय यामध्ये गोष्ट दिसते आहे त्यामध्ये 2019मध्ये म्हणजे जर 303 खासदार भाजपचे ज्यावेळी निवडून आले होते त्यावेळी त्याच्यात सर्वाधिक वाटा आपल्याला माहिती असेल, त्यामध्ये बिहार होतं, उत्तर प्रदेश होतं, महाराष्ट्र होतं. म्हणजे महाराष्ट्राच्या बाबतीत जर आपण बोलायचं झालं तर 48 पैकी 41 जागा, थोड्या थोडक्या नव्हेत, म्हणजे 48 पैकी 41 जागा, ज्यामध्ये 23 जागा या भाजपच्या निवडून आल्या होत्या आणि 18 जागा या शिवसेनेच्या निवडून आल्या. त्यामुळे 41 जागा निवडून आल्यामुळेच उत्तर प्रदेशमध्ये 70हून अधिक जागा निवडून आल्यामुळे बिहारमध्ये त्यांच्या एक्सपेक्टेशनपेक्षा जास्त जागा त्यावेळी निवडून आल्यामुळे कर्नाटक असेल, अशा सगळ्या महत्त्वाच्या राज्यामध्ये निवडून आल्यामुळे भाजपने तो 303चा आकडा गाठला होता. आता परिस्थिती तशी राहिलेली नाही, म्हणजे घसरलेली मतदानाची टक्केवारी मागील 5 वर्ष म्हणजे मागील 2.5 वर्षामध्ये भाजपने जे 2 पक्ष फोडले, म्हणजे शिवसेना फोडला हे आपण म्हणत नाही तर त्यांचे सर्वोच्च नेते असलेले अमित शहानी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं, देवेंद्र फडणवीस यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं, चंद्रकांत पाटील असू दे, त्यांचे सर्वोच्च नेत्यांनी सांगितलं की जर आम्ही हे केलं नसतं तर आमच्या नेत्यांना तुरुंगात टाकण्याची प्लॅन महाविकास आघाडी सरकारने केलं होतं, त्यामुळेच हे सरकार आम्ही पाडलं. आता दोन दोन पक्ष फोडूनसुद्धा त्याचा हवा तसा फायदा भाजपला होताना दिसत नाही. याचं कारण मिशन 45 जे होतं तो मिशन 45 फेल गेलेला आहे. आपल्याला माहिती असेल की आपण आतली बातमी याच सेगमेंटमध्ये पहिल्या टप्प्याच्या निवडणूक व्हायच्या अगोदरच सांगितलं होतं की मिशन 45 फेल. याचं कारण हे की ज्या पद्धतीचं निगेटिव्ह सर्वे आता सर्व मतदारसंघामध्ये, म्हणजे जर 42 मतदारसंघातले उमेदवार जाहीर झालेले असतील आणि उर्वरित 6, आता इंटरेस्टिंग गोष्ट याच्यामध्ये काय आहे की उमेदवार निवड कोण करताय, भाजपच्या कमळ निवडणूक चिन्हावरती सर्वाधिक उमेदवार देण्याचा जो काय अट्टाहास होता तो आता दुसऱ्या टप्प्यानंतर कमी कमी होताना दिसतोय. याचं कारण आहे की आज महाराष्ट्रातील जो काय 5वा टप्पा आहे, ज्याचं मतदान 20 मे रोजी होणार आहे, त्याचं आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली, ज्याची अंतिम मुदत आहे 3 मे रोजी. आता या साधारण आज तारीख आहे 26 तारीख आहे आणि साधारण या पुढच्या 5 ते 7 दिवसामध्ये 6 मतदारसंघाचे उमेदवार अजून फायनल झालेले नाहीत, ज्यामध्ये दक्षिण मुंबई आहे, ज्यामध्ये दक्षिण मध्य आहे, ज्यामध्ये ठाणे आहे, ज्यामध्ये पालघर आहे. हे 4 मतदारसंघ झाले. त्यानंतर म्हणजे नाशिकच्या बाबतीत तर म्हणजे मला कळतच नाही की नाशिकमध्ये एकदा हेमंत गोडसे शक्ती प्रदर्शन करतात, छगन भुजबळ त्या उमेदवारी माघार घेतात, तरी पण मग हा कोण तिसरा उमेदवार तिथे आणणार असेल तर तो वेळेत आणला पाहिजे, कारण ज्या पद्धतीचं निगेटिव्ह वातावरण सुरू झालेलं आहे भाजपा अंतर्गत, एकनाथ शिंदेच्या अंतर्गत, एकनाथ शिंदेच्या अंतर्गत एवढ्यासाठीच म्हणतोय की एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेले बडे नेते, बीडचे नेते, मराठवाड्याचे नेते सुरेश नवले यांनी 2 दिवसापूर्वी प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा देताना भाजप शिंदे सेनेला गिळंकृत करते आहे अशा पद्धतीचा आरोप केलेला आहे. म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीने ज्यांनी आपलं राजकीय करिअर हे लॉटरीसारखं म्हणजे जुगाराला लावलं, अशांच्या सोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राहिले. त्यामध्ये त्यांनी भावना गवळी यांचा उल्लेख केला, त्यामध्ये त्यांनी कृणाल तुमाने यांचा उल्लेख केला, त्यामध्ये त्यांनी नांदेडचे जे यापूर्वी हिंगोलीचे जे खासदार राहिलेले आहेत त्या हेमंत पाटील यांचा त्यांनी आठवण करून दिली. तसंच धाराशिव मतदारसंघ जो शिवसेनेचा होता तो राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला सोडण्यात आला. शिरूर हा जो काय मतदारसंघ होता तो सुद्धा राष्ट्रवादीला सोडण्यात आल्यामुळे सुरेश नवले यांनी 2 दिवसापूर्वी राजीनामा दिलेला आहे. आता हे जे सगळं जे दिसतं आहे त्याचा कुठेतरी मतदानावरती परिणाम होतोय का? मतदार ह्या सगळ्या फॅक्टरचा विचार करतात का? कारण भाजपकडे जायच्या अगोदर त्या त्या पक्षातील नेते हे भ्रष्टाचारी असतात, हे खूप पैसा कमवलेले असतात, त्यांच्या गोडांवरती रेड केली जाते, त्यांना ईडीच्या मागे त्यांच्या ईडीचे, इन्कम टॅक्सची, CBIची सर्व ससेमिरा लावला जातो. मात्र अचानक भाजपमध्ये आल्यावरती त्यांच्याबद्दलच्या सर्व चौकशा थांबल्या जातात. याबद्दल निरुत्तर स्वतः ज्यांनी या सर्वावरती वारंवार त्याचा फॉलोअप घेतला ते किरीट सोमय्या निरुत्तर झालेले आहेत, भाजपचे नेतेसुद्धा निरुत्तर झाले. त्यामुळे ज्या 8 मतदारसंघामध्ये आज निवडणूक झाली त्या नांदेडचा जर उल्लेख करायचा झाला तर नांदेडमध्ये अशोक चव्हाण हे काही महिन्यांपूर्वी वर्षानुवर्ष काँग्रेसचा जो गड होता, काँग्रेसचे पाईक असलेले अशोक चव्हाण यांना केवळ तुरुंगात जावं लागू नये यासाठी त्यांनी म्हणजे आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांचं नाव होतं, आदर्शच्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा चौकशी सुरू झाली असती, ह्या सगळ्या ससेमिरा नको म्हणून त्याने भाजपत प्रवेश केला. आता भाजपत प्रवेश केल्यानंतरही त्या म्हणजे जसं अमरावतीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना प्रचारासाठी प्रत्येकाला सभा घ्याव्या लागलेली आहेत, तशाच प्रकारच्या नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी दोघांनी पण नांदेडमध्ये सभा घेतली आहे. हे कशाचं द्योतक आहे? हे मराठा आरक्षणामुळे मराठवाडा जो काय पेटलेला होता किंवा मराठवाड्यात म्हणजे मनोज जरांगे पाटील हे योग्य आहेत, त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये कुणासोबत साटेलोटं केलं, त्यांनी आरक्षणासाठी किती ताणून धरलं, हा वेगळ्या चर्चेचा विषय आहे. मात्र मराठा आरक्षण मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी पेटलेलं होतं आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की जे उमेदवार आहेत त्या किंवा मराठा समाजाने आता कोणत्याही परिस्थितीमध्ये पाडण्यासाठी मतदान केलं आहे असं एकूण जे काय आपण ज्यावेळी चर्चा करतो, आपण लोकांना बोलतं करतो, जे लोकांशी आपण कानोसा करतो, त्यातून एक गोष्ट लक्षात येते. म्हणजे या मराठा आरक्षणाचा फायदा जर कोणाला होत असेल तर तो विरोधकांना होणार, फायदा कोणाला जर होणार असेल तर तो ठाकरे गटाला होईल, फायदा कोणाला होणार असेल तो काँग्रेसला होईल, फायदा कोणाला होणार असेल तो शरदचंद्र पवार यांना होईल. मात्र त्याचा तोटा, त्याचा जर का फटका बसला तर तो निश्चितपणे सत्ताधाऱ्यांना बसेल, कारण सत्ताधारी हे त्या आरक्षणासाठी मध्ये म्हणजे स्पीड ब्रेकर आहे अशी एक धारणा मराठा समाजात झालेली आहे. म्हणजे फॅक्टर बघा ना किती आहे, एकतर महागाई आहे, एकतर बेरोजगारी आहे, एकतर राम किंवा हिंदू मुस्लिमवरती ही निवडणूक आणून ठेवलेली आहे. हे करतेवेळी दोन दोन पक्ष फोडून सुद्धा भाजपला हवा तसा फायदा मिळत नाही. मग मतदार म्हणतोय, मतदार राजा म्हणतोय की एवढं करून जर पुन्हा त्यांना त्याच पक्षात घेणार असतील, त्या भ्रष्टाचारांच्या विरोधात निवडणूक लढवायची आणि निवडून आल्यावरती त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं किंवा निवडणुकीपूर्वी त्यांना निवडणूक लढवण्यापासून परावृत्त करायचं, तर त्यापेक्षा मी घरी बसलेलं बरं, म्हणजे उद्या मला सांगायला तरी बरं, मी अशा लोकशाहीला मानत नाही. त्यामुळे ही जी धोक्याची घंटा आहे ती धोक्याची घंटा बाकी कोणासाठी नसून भाजपसाठी आहे. याचं कारण हे आहे की दोन टप्प्यामध्ये मतदान झालेलं आहे. म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये 102 जागा देशभरात आणि 89 म्हणजे साधारण 191 जागांवरती मतदान झालेलं आहे. म्हणजे 543 पैकी जर 191 जागांवरती मतदान झालं असेल तर केवळ 352 जागांवरती अजून मतदान व्हायचं आहे. हे झालं देशभराची आकडेवारी. महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर पहिल्या टप्प्यामध्ये 5 आणि आज झालेले 8, म्हणजे 26 एप्रिलला झालेले 8 असं मिळून साधारण 13 जागांवरती वोटिंग झालेलं आहे. जर म्हणजे सरासरी जर म्हटलं तर 48 जागांपैकी 13 जागा म्हणजे साधारण 27%च्या जागा लॉक झालेल्या आहेत. याचं मतदाराने आपला हक्क निभावला आहे, तो हक्कसुद्धा 60% लोकांनी निभावलेला आहे. त्यामुळे हे 60%चा जोपर्यंत आकडेवारी वाढत नाही तोपर्यंत भाजपचं टेन्शन काही कमी होणार नाही. त्यामुळेच बघा, शेवटचे जे 6 मतदारसंघ आहेत ते सर्वाधिक मतदारसंघ शिंदेंच्या गळ्यात टाकण्याचं भाजपचं सध्या रणनीती सुरू आहे. म्हणजे काय, सध्या भाजप 26 जागांवरती त्यांनी उमेदवार दिलेले आहेत. एकनाथ शिंदेंसाठी त्यांनी 11 जागा सोडलेल्या आहेत, अजित पवार यांच्यासाठी त्यांनी 5 जागा सोडलेल्या आहेत. भाजपने जरी ह्या 6 जागांपैकी 4 जागा जरी भाजपने घेतल्या तर भाजप एकूण जागा लढवणार 30 आणि उरलेल्या 2 जागा, आता त्यामध्ये सुद्धा 2 जागा कुठल्या मिळणार, ठाण्यासाठी एकनाथ शिंदे जे ठाण्याची शिवसेना, शिंदेंचं ठाणं असं बोललं जातं, त्यांना अजूनपर्यंत ठाण्याचा उमेदवार देता आलेला नाही. याचं कारण किती प्रेशर आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा प्रेशर, हा संपूर्ण जो काय दबाव आहे तो विदिन पार्टी आहे एकनाथ शिंदेंवरती आणि भाजपकडून आहे तो आहे. याचं कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये 40 प्लसचा जर आकडा गाठायचा असेल, जर 40 प्लसच्या पुढे जायचं असेल तर तशा पद्धतीचे ताकदीचे उमेदवार द्या, अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना या दिल्लीवरून एकनाथ शिंदे यांना आलेल्या आहेत. किंवा राज्यातील जे नेते आहेत, देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा महाराष्ट्रातील जे एकनाथ शिंदे यांच्यासोबतचे जे नेते आहेत, आता एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेले नेते किती जण छातीठोकपणे एकनाथ शिंदे बरोबर आहेत हे सांगतायत तर नाही. अनेक जण म्हणजे त्यामध्ये मी ज्यांचं नाव घेतलं, सुरेश नवले असतील, रामदास कदम असतील, अर्जुन खोतकर असतील किंवा हेमंत पाटील असतील, भावना गवळी असतील, कृपाल तुमाने असतील, असे किंवा शिरूरचे जे राष्ट्रवादीच्या याच्या आढळराव पाटील असेल यांना नाविलाजाने तिकीट मिळालेलं नाही. तो नाविलाज केवळ आणि केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या एकूण म्हणजे ठाम राहणं जी काय वृत्ती आहे ते नसल्यामुळे झालेलं आहे, असा एक बारीक आवाज आता शिंदेच्या शिवसेनेमधून ऐकायला येतो आहे. आता जसजशी निवडणूक जवळ जाईल तसतसा हा आवाज अजून वाढेल अशी एकूण ह्या सगळ्या जे काय दबक्या आवाजातल्या ज्या काय चर्चा आहेत त्या पुढे येतात. याचं कारण हे आहे की ठाण्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या खांद्याला खांदा लावून असणारे शिवसेनेचे जे जे ठाण्याचे जे प्रवक्ते आहेत, मुख्य प्रवक्ते नरेश म्हस्के हे गेले कित्येक वर्ष लोकसभेसाठी इच्छुक आहेत, त्यांना तिकीट मिळत नाही. तर दुसरे रवींद्र फाटक, त्यांनाही तिकीट मिळत नाही. मग शेवटी आता प्रताप सरनाईक यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होण्याचं घाटत आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये ठाणे किंवा कल्याणची पैकी एकच जागा आपल्याला मिळेल असं भाजपने सांगितल्यामुळे ठाण्यातून भाजपचे संजीव नाईक हे आयत्या वेळी किंवा त्यांनी ऑलरेडी प्रचार सुरू केलेला होता, त्यामुळे त्यांचीसुद्धा उमेदवारी फायनल होऊ शकते. आता ही घसरलेली टक्केवारीचे ज्यावेळी आपण विश्लेषण करतो हे अनेक फॅक्टर असतात. म्हणजे एखादा मतदार मतदानासाठी बाहेर न पडण्यासाठी म्हणजे राजकारण एवढ्या घाणेरड्या स्टेजला आलेलं आहे की या राजकारणातील कुठल्याही मतदाराला, कुठल्याही उमेदवाराला मला मतदान करावंसं वाटत नाही. नाहीतर एवढा उन्हाळा असूनसुद्धा यापूर्वी मतदानाची टक्केवारी वाढलेली होती, मात्र 60%च्या घरात म्हणजे 40% मतदार आपला मतदानाचा हक्क बजावत नाही. याला जे महाराष्ट्रातील जे राजकारण मागील 2.5 वर्षापासून सुरू आहे, मागील 2 वर्षापासून सुरू आहे, ते कारणीभूत आहे असे प्रथम दर्शन दिसते आहे. आज ज्यावेळी दुसरा टप्पा संपतो आहे त्यावेळी साधारण 13 मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचं वोटिंग झालेलं आहे आणि या 13 मतदारसंघामध्ये हवी तशी चांगली परिस्थिती म्हणजे भाजपला जर 40पेक्षा जास्त जागा जर जिंकायच्या असतील या 13पैकी त्यांना 10 जागावरती किंवा 11 जागावरती विजय प्राप्त करावा लागेल. मात्र सध्या तरी तशी परिस्थिती दिसत नाही. त्यामुळे मतदार राजासुद्धा तुम्ही भांडत राहा, आम्हाला तुमच्या भांडणामध्ये रस नाही, दल बदलू राजकारणाला आम्ही मतदान करणार नाही अशा पद्धतीचं जर भूमिका घेत असतील तर मला वाटतं ही धोक्याची घंटा निश्चितपणे भारतीय लोकशाहीसाठी आहे, भारतीय लोकशाहीसाठी सुरुवातीला आहे. आणि त्यानंतर हे जे राजकीय पक्ष आहेत जे आपल्या सोयीनुसार मतदार राजाला गृहीत धरतात, म्हणजे एक बघा ना, म्हणजे अबकी बार 400 बार, म्हणजे आम्ही काही केलं तरी मतदार राजा, मतदार हा आम्हाला मतदान करणारच आहे, अशा पद्धतीचं भाकीत, अशा पद्धतीचे मनसुबे, अशा पद्धतीचं खयाली पुलाव जर भाजपचे नेते जर करत असतील तर मला वाटतं हा त्यांच्यासाठीच हा फार मोठा सेटबॅक असू शकेल. आणि मला वाटतं तिसऱ्या टप्प्यातसुद्धा अशा पद्धतीची परिस्थिती राहिली तर मात्र तुम्हाला दिवसा आड, कारण एक मोदींना जे काय 400 पार करायचं किंवा नरेंद्र मोदी यांच्या भाजपला, नरेंद्र मोदी यांचा भाजप का म्हणतो आहे तर नरेंद्र मोदी यांचाच सध्या भाजप राहिलेला आहे की त्या पूर्ण पोस्टरवरती भाजपच्या कुठल्याही नेत्यांचा फोटो नाही, म्हणजे मोदी की गॅरंटी अशा पद्धतीचा जाहीरनामा, वचननामा जे काय त्याला टॅग लावला जातो तो दिला जातो. त्यामुळे नरेंद्र मोदी यांच्यासाठी ही हॅट्रिक करणं जेवढी त्यांच्यासाठी आवश्यक आहे तेवढीच भाजपसाठी आहे. याचं कारण हे आहे की जर अशा पद्धतीचं जर कमी वोटिंग, आता कमी वोटिंग झाल्याचे वेगवेगळे अंदाज असू शकतात की कमी वोटिंग झालं याचा अर्थ एक समज असा असू शकेल की कमी वोटिंग झालेलं आहे याचा अर्थ भाजपचं वोट हे सुरक्षित आहे. कमी वोटिंग झालं आहे याचा दुसरा अर्थ असा आपण म्हणू शकतो की हे कमी झालेलं वोटिंग हे भाजपसाठी विरोधात जाऊ शकतं. मात्र कमी वोटिंग, जास्त वोटिंग, अँटी इन्कम्बन्सी हे मतदाराने जर ठरवलं असेल की या गोष्टी जे काय तुम्ही फोडाफोडी केलेली आहे किंवा ज्या काय गोष्टी केलेल्या आहेत त्या आम्हाला पसंत नाही, तर कमी वोटिंग होतं. किंवा माणूस ज्यावेळी मतदान करायला जातो त्यावेळी तो 30 सेकंद का असेना पूर्ण त्या संपूर्ण EVMवरती नजर टाकतो आणि कोणाला करावं याचं एकदा तरी तो विचार करतो. त्यामुळे तो सुजाण मतदार हा महाराष्ट्रातील आहे. त्यामुळे या दोन टप्प्यातील जे काही मतदान झालेले आहे ते फार उत्साहवर्धक नाही. यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी त्यापासून काहीतरी बोध घेतला पाहिजे. अशाच पद्धतीच्या आतली बातमी किंवा बिहाइंड the curtain काय चालू आहे, ही धोक्याची घंटा काय असू शकते, यासाठी आपण mymahanagar.comला लॉग इन करा, आमचं my mahanagar live हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसेच आम्हाला एक्स आणि फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.